नमस्कार शेतकरी बांधवांनो हा आपला सोनालिकाचा जर मशीन आहे याच्यामध्ये आपण जर बघितलं तर याच्यामध्ये आपल्याकडे एकच साईज येते हा सहा फीट मधला मल्टीस्पीड गिअर बॉक्स मधला जर आहे याच्यामध्ये आपल्याला रोटावेटर सोबत जे आपला ऊस असेल केळी असेल हळद असेल अद्रक असेल या पिकामध्ये टू इन वन काम करते याच्यामध्ये जर बघितलं आपण ह्या पूर्ण आशिचं वजन आहे सहाशे किलो याच्यामध्ये जर बघितलं आपण बेचाळीस फात्यामध्ये हा आपला रोटो रिजर येतो जो आपला ऊस केळी आणि हळदीचा भाग आहे अद्रकीचा भाग आहे जे बेड बनवल्या लागत आहे बनल्या जाते याला कमीत कमी एक बावन्न ते पंचावन्न एच पी चा ट्रॅक्टर लागतो त्याचा गिअर बॉक्स जर बघितला आपण स्पीड मधला गिअर बॉक्स आहे याच्या तेरा तेवीस चा पिनियन आहे सोळा मागची स्पर गिअर जर म्हटलं तर सोळा एकोणावीसचे ची स्पर गिअर येतात त्याच्यामध्ये हेवी ड्युटी मधला मॉडेल आहे त्याच्यामध्ये आपण दोन वर्षाची वॉरंटी देतो या रोटरी देतो याची किंमत जर बघितली आपण सध्या एक लाख एकावन्न हजार रुपयाची एम आर पी आहे एक्झिबिशन मध्ये कुठलाही शेतकरी खरेदी जर करत असेल तर एक लाख पस्तीस हजार रुपयाला आपण आहे या मॉडेल मध्ये तुम्हाला जे काही जो आपल्याला बेड पाडायचा आहे त्याच्यामध्ये ऍडजस्टमेंट करता येते आपली चार फुटामध्ये जे सरी करायची असत फुटामध्ये जो बेड पाहिजे असेल तोही करू शकतो त्याचबरोबर हे दिवसभरामध्ये जर म्हटलं तर एक साधारणतः दीड तासामध्ये एक एकर हे काम करतो पाच ते सहा लिटर याच्यामध्ये डिझेल पाठल